नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 1999 सालापासून मी आकाशवाणी मुंबई केंद्राच्या FM rainbow वाहिनीवरती रेडिओ जॉकी म्हणून कार्यरत आहे. जवळजवळ गेली 28 ते 29 वर्ष मी मुक्त पत्रकारिता करत आहे आणि आता स्वामींच्या कृपेने गेल्या काही वर्षात आपण Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत आहोत. वेगवेगळ्या सोहळ्यांचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत असतो. तर मग मनात विचार आला की चित्रपटांची समीक्षासुद्धा आपण सुरू करूया. आणि आनंदाची गोष्ट ही की भक्तीचे संस्कार करणारा एक चित्रपट जो नुकताच प्रदर्शित झालाय, santdnyaneshwaranchi muktai, त्या चित्रपटाबद्दल आज आपल्याला बोलायचं आहे. कसं आहे मित्रांनो, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हणून आपण संत परंपरेचं वर्णन करत असतो. अर्थात या संत परंपरेमधलं महत्त्वाचं नाव म्हणजे संत ज्ञानदेव. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई या चारही भावंडांची गोष्ट आणि अर्थातच संत मुक्ताबाईंचा जीवन प्रवास ज्या चित्रपटातनं मांडलेला आहे तो चित्रपट म्हणजे दिग्पाल लांजेकर लिखित दिग्दर्शित santdnyaneshwaranchi muktai. मित्रांनो, चित्रपटाबद्दल बोलताना खरं तर खूप बोलायचं आहे, पण आपल्याकडे वेळ थोडा आहे. पण निश्चितपणे एक सांगावंसं वाटतं की एखादा लेखक दिग्दर्शक हा काहीतरी उद्दिष्टाने एखाद्या चित्रपटाचं लिखाण करत असतो, त्याचं एक स्वप्न असतं. आणि ज्यावेळेला आपण दिग्पाल लांजेकर हे नाव ऐकतो त्यावेळेला अर्थातच दिग्पाल लांजेकर आणि शिवराज अष्टक हे समीकरण आपल्या लक्षात येतं. शिवराज अष्टक या मालिकेतल्या सुद्धा चित्रपटातनं आपल्यावरती योग्य संस्कार झाले, त्याचप्रमाणे आता भक्तीचे संस्कार करणारा santdnyaneshwaranchi muktai हा चित्रपट आहे. चित्रपटात अर्थातच या सगळ्या भावंडांचा जीवन प्रवास दाखवलेला आहे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं आणि त्यानंतर सुद्धा त्यांची जी चार मुलं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांना समाजाकडनं कशी वागणूक मिळाली ती सुद्धा चित्रपटात जी दाखवण्यात आलेली आहे ती बघताना जाणवतं की अरे, संत ज्ञानेश्वरांना सुद्धा किती कष्ट सहन करावे लागले होते, समाजाकडनं त्यांना कशी वागणूक मिळत होती. आणि मग पैठणच्या ज्या सभेचा तो प्रसंग आहे की जिथं संत ज्ञानदेवांनी रेड्याकडून वेद वदविले आणि त्यानंतर जो सगळा जीवन प्रवास आहे तो सगळा प्रवास अगदी संत मुक्ताई अनंतात विलीन होण्यापर्यंतचा प्रवास या चित्रपटातनं मांडलेला आहे. चित्रपटाबद्दल बोलायला खरंच शब्द अपुरे आहेत.
कारण लहानपणी आपण इतिहासातनं, गोष्टीतनं जे बघितलेलं आहे, जे वाचलेलं आहे, त्यातला एक प्रसंग नक्कीच सांगावासा वाटतो, तो म्हणजे चांगदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वरांची भेट. हो, तुमच्या लक्षात येईल की जो भिंत चालवल्याचा प्रसंग आहे तो जो आपण गोष्टीतनं वाचलेला आहे, पूर्वी जो चित्रपट आला होता संत ज्ञानेश्वरांच्या जीवनावरती, त्यातनं कदाचित तो प्रसंग तुम्ही बघितला असेल. पण आजच्या काळामध्ये ज्या तंत्रज्ञानाचा वापर करून ज्या पद्धतीनं हा भिंत चालवण्याचा प्रसंग रेखाटलेला आहे तो खरोखरच आपल्याला खूप काही सांगून जातो. आणि मुख्य म्हणजे संत चांगदेव महाराजांच्या भूमिकेत अजय पुरकर आहेत आणि वेशभूषा इतकी उत्तम झालेली आहे चांगदेव महाराजांची की काही बोलायलाच नको असं आहे. ज्यावेळेला आपण कलाकारांबद्दल बोलतो त्यावेळेला कलाकारांची भली मोठी फौज या चित्रपटात आहे आणि त्यातही खास करून मला कौतुक करावंसं वाटतं ते संत मुक्ताईंच्या शीर्षक भूमिकेत असणारी अभिनेत्री नेहा नाईक हिचं आणि संत ज्ञानदेवांच्या भूमिकेत असणारे अभिनेते तेजस बर्वे यांचं. अतिशय उत्तम पद्धतीनं या दोघांनी भूमिका साकारली. सगळ्यांच्याच भूमिका चांगल्या आहेत, पण ज्ञानदेव आणि मुक्ताई हे अतिशय उत्तम पद्धतीने आपल्या लक्षात राहतात. दिग्पाल लांजेकर यांच्याशी जी पूर्वी चर्चा झालेली होती, त्यांच्या ज्या मुलाखती बघितलेल्या होत्या, एक इथे नक्की उदाहरण द्यावंसं वाटतं की ही चारही भावंड म्हणजे हे चार कलाकार तेजस बर्वे, त्याचप्रमाणे अक्षय केळकर, नेहा नाईक आणि सूरज पारसनीस हे चारही जण सज्जनगडावरती काही दिवस सेवेसाठी गेलेले होते. जेणेकरून बघा, दिग्दर्शकाच्या मनात जे असतं की तो जो भाव आहे, सात्विक भाव आपल्या व्यक्तिमत्वात प्रकट व्हायला हवा, या उद्दिष्टाने जी पूर्वतयारी असते त्या पूर्वतयारीसाठी ही चारही कलाकार मंडळी ही तिकडं गेलेली होती सज्जनगडावरती आणि सज्जनगडावर त्यांनी सेवा केली आणि ते सगळं त्यांच्या भूमिकेतनं पूर्णपणे आपल्याला उतरलेलं दिसतं, छानपैकी उतरलेलं दिसतं आणि आपल्या मनावर ते प्रभाव टाकतं. चित्रपटाची जी गाणी आहेत, चित्रपटातली जे अभंग आहे, चित्रपटाचं जे संगीत आहे, अवधूत गांधी आणि देवदत्त मनीषा बाजी यांनी चित्रपटाला संगीतबद्ध केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे संत ज्ञानदेवांकरता जो स्वर वापरण्यात आलेला आहे, सृजन कुलकर्णी नव्या दमाचा कलावंत आहे, अतिशय उत्तम पद्धतीनं ती गाणी आहेत. आणि खास करून जो डोळ्यात पाणी आणायला लावणारा प्रसंग आहे जो चित्रपटाच्या शेवटी येतो, अर्थातच संत ज्ञानेश्वरांच्या समाधीचा, की ज्यावेळेला सगळी संत मंडळी आलेली आहेत, संत गोरा कुंभार, संत नामदेव महाराज, संत कान्होपात्रा, संत जनाबाई, अशी सगळी संत मंडळी तिथे येतात. आणि ज्यावेळेला मुक्ताई आणि ज्ञानदेव यांच्यातला जो संवाद आहे त्या प्रसंगाचा, आणि तो प्रसंग खरोखरच डोळ्यामध्ये पाणी आणतो.
त्यानंतर संत मुक्ताई अनंतात विलीन होण्यापर्यंतचा प्रवास आहे. आणि हे सगळं कथानक लोकांपर्यंत पोचवण्यासाठी दिग्पाल लांजेकरांनी एक अतिशय उत्तम पद्धतीची व्यक्तिरेखा या चित्रपटात मांडलेली आहे आणि ती म्हणजे यशोदा. यशोदा या चित्रपटाची सूत्रधार आहे असं म्हणायला हवं आपल्याला. आणि यशोदाच्या सांगण्यातनं, निवेदनातनं चित्रपटाचं कथानक उलगडलं जातं आणि जे रसिक प्रेक्षकांच्या मनात कायमचं ठसतं. समीर धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी हे दिग्गज कलावंत विठ्ठलपंत आणि रुक्मिणी अर्थात मुक्ताईची आई या भूमिकेमध्ये आहेत. ब्रह्मेश्वर शास्त्रींच्या भूमिकेमध्ये असणारे मनोज जोशी हे सुद्धा आपल्या चांगलेच लक्षात राहतात. एकंदरीत काय बोलावं तेवढं थोडंच आहे, पण आजच्या काळामध्ये अशा भक्तीचे संस्कार करणाऱ्या चित्रपटांची गरज आहे आणि त्यामुळे प्रत्येक माणसाने मराठी चित्रपट जर टिकवायचा असेल तर तिकीट काढून हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघायलाच हवा असं मी सांगेन. रामकृष्ण हरी.